नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सारंग अडकला चक्क आता मरणाच्या दारात, नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर सारंग आणि सावली हे दोघेजण देखील आता सावलीच्या आईबाबांना शोधण्यासाठी गेलेले असतात, परंतु सावलीला माहीत नसतं की सारंग सर देखील तिथपर्यंत आलेले आहेत. त्याच्यामुळे सावलीला माहीत असतं की काही जरी झालं तरी आईबाबांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे आणि सावली पोहोचते देखील. पण त्यावेळेस मात्र भर पावसामध्ये सावली विठ्ठलाकडे साकडं घालते आणि म्हणत असते की अरे विठ्ठला, माझ्या आईबाबांचं चुकलं तरी काय, भर पावसामध्ये तुझ्या वारीला ते आलेत आणि त्यांच्यावरती तू अशी वेळ आणलीच कसं काय. त्यावेळेस मात्र सावली खूप रडत असते आणि विठ्ठलाकडे साकडं घालत असते. पण हे सगळं घडत असताना मात्र सारंग देखील सावलीचा पाठलाग करत तिकडे आलेला असतो, परंतु सारंगला अजूनपर्यंत देखील सावली सापडलेली नसते. तर इकडे आता सावलीच्या बाबांना काही देखील कळत नसतं, कारण की ते बेशुद्ध पडलेले असतात. तर इकडे आता सारंग सर मात्र आता कोणाला तरी सायकल मागत असतात आणि म्हणतात की मला खूप अर्जंट काम आहे, मला प्लीज तुमची सायकल द्या. त्यावेळेस मात्र मित्रांनो सारंग आता सावलीच्या मदतीला धावून जाण्यासाठी सायकलवरून प्रवास करणार आहे. पण त्यावेळेस मात्र भर पावसामध्ये सारंग सर आता मरणाच्या दारात अडकणार आहेत, कारण की मित्रांनो रोडवरती ज्या गाड्या असतात त्यामुळे सारंग सरांना आता पावसामुळे काय दिसत नसतं, त्याच्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होणार असतो. तर एकीकडे आता मात्र तिलोत्तमा मात्र खूप काळजी करत असते, कारण की तिलोत्तमाला टेन्शन आलेलं असतं की सारंग गेला कुठे असेल, कारण की अंधार झाला तरी देखील सारंग येत नाही आणि सारंगला कॉल देखील लागत नाही, त्याच्यामुळे सगळेजण खूप घाबरून गेलेले असतात. तर इकडे मात्र ही तारा खूप मज्जा मारत असते, कारण की ताराला वाटत असतं की फायनली आपला प्लॅन सक्सेसफुल झाला, कारण की जयंतीच्या नादाला लागून ताराने देखील आता सावलीला तिच्या रस्त्यावरती आणायचा प्लॅनिंग केलेला असतो. पण हे सगळं घडत असताना त्यांना माहीत नसतं की त्यांनी जे काय केलेलं आहे ते सगळं त्यांच्याच अंगलट येणार आहे. पण हे सगळं घडत असताना मात्र जयंतीला आणि सावलीला वाटत असतं की सावलीला सगळेजण हरवून टाकतील, परंतु तुम्हाला माहीतच असतं मित्रांनो की सावलीची तिच्या विठ्ठलावरती किती श्रद्धा असते, त्याच्यामुळे तिच्या मदतीला कोठून देखील विठ्ठल धावून येणारच असतो. तर मित्रांनो इकडे आता सारंग सर मरणाच्या दारात असे अडकतात की त्यांचं सायकलवरून ते पडतात. त्यावेळेस मात्र आता सारंग सर देखील एकीकडे पडलेले असतात आणि एकीकडे सावलीचे बाबा देखील पडलेले असतात. त्याच्यामुळे आता सावली अजूनच जास्त टेन्शनमध्ये अडकलेली असते, कारण की सावलीला कळत नसते की आता काय करावं, बाबांना दवाखान्यात कसं घेऊन जावं, तर एकीकडे वारे रुकल म्हणून आता नेमकं काय करावं. तर सगळं काही प्रॉब्लेम तुम्हाला आजच्या एपिसोडमध्ये पुढे पाहायला भेटतील. तर मित्रांनो हे अपडेट तुम्हाला येणाऱ्या भागांमध्ये पाहायला भेटेल, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपली सावलीचा विठ्ठलावरती एवढी श्रद्धा आहे की विठ्ठल तिच्या मदतीला नक्कीच धावून येईल. तर तुम्हाला काय वाटतंय, सारंग सर आणि तिचे सावलीचे बाबा हे दोघे जण वाचतील का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.